Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Ishwarpur शहरात गेल्या काही दिवसांपासून असलेल्या चर्चेला आज पूर्ण विराम मिळाला. मात्र त्यासोबतच भीतीचे मोठे सावटही पसरले आहे. ईश्वरपूरमधील गजबजलेल्या रमाई घरकुल बेघर वसाहत वस्तीत आज रात्री बिबट्याचे थेट दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. आज रात्रीच्या सुमारास परिसरातील काही नागरिकांना बिबट्या मुक्तपणे संचार करताना दिसला. काहींनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बिबट्याचे चित्रीकरणही केले आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच परिसरात सन्नाटा पसरला असून लोकांनी भीतीने घराची दारे, खिडक्या बंद करून घेतल्या आहेत. विशेषतः लहान मुले आणि ज्येष्ठांच्या सुरक्षेबाबत पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. भरवस्तीत बिबट्या आल्याने वनविभागाच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. आम्ही भीतीच्या छायेत आहोत. वनविभागाने तात्काळ या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावावा आणि आमचे रक्षण करावे, अशी संतप्त आणि आर्त मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नये, घराचा परिसर प्रकाशमान ठेवावा, लहान मुलांना एकटे सोडू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहावे. आता वनविभाग यावर काय पावले उचलते आणि या बिबट्याला कधी जेरबंद करते याकडे संपूर्ण ईश्वरपूरचे लक्ष लागून राहिले आहे.